हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. काल मी माझ्या चॅनलवरती मंथली बजेटचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला की मी माझं monthly budget कशा प्रकारे हँडल करते किंवा मी कशा प्रकारे मॅनेजमेंट करते. तर त्या व्हिडिओला माझ्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्या माझ्या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचं सुद्धा चॅनल आहे. त्यांनी मला पर्सनली खूप छान असं म्हणजे खूप छान त्यांनी मला असा सपोर्ट केला की त्या व्हिडिओमधून त्यांनाही बऱ्याचशा आयडियाज भेटल्या किंवा तो व्हिडिओ खूप हेल्पफुल आहे काही लोकांसाठी. सो सगळ्यात अगोदर त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ त्याच्याशी थोडासा संबंधित असणार आहे. कालच्या माझ्या मंथली बजेटमध्ये एक पार्ट होता किराणाचा, तो आपल्या सर्वांसाठी म्हणजे महत्त्वाचा आहेच आहे. सर्वांना आपल्याला एक महिन्यातून दीड महिन्यातून किराणा हा भरावाच लागतो. मुंबईच्या ठिकाणी किंवा बऱ्याचशा सिटी आहेत त्या ठिकाणी मोस्टली नव्वद टक्के लोक तरी आपण D-mart झालं, आर मार्ट झालं, एस मार्ट झालं अशा ठिकाणाहूनच बाजार भरतो. का तर एका जागीच आपल्याला सगळ्या वस्तू भेटतात, हे तिथलं छान असं बेनिफिट आहे. तर मीही D-mart मधून बाजार म्हणजे भरलाय किंवा मी बाहेरच्या किराणा मालाचं जे दुकान आहे तिथूनही बाजार भरलाय. आजचा जो ब्लॉग असणार आहे त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे की आपण जे D-mart मधून बाजार भरतो तिथे काय फरक आहे आणि आपण दुकानातून बाजार भरतो तिथे काय फरक आहे. सो चला, माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल, माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील किंवा अजून पुढे आवड आवडतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. थोडाही उशीर न करता मी माझ्या व्हिडिओला आज सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपला किराणा संबंधित. तर D-mart मध्ये पहिलं मी तुम्हाला फरक सांगते D-mart आणि आपलं एक नॉर्मली आपल्या घराच्या जवळ किराणा मालाचं दुकान असतं तिथला. सो सगळ्यात अगोदर मी तुम्हाला शेअर करते D-martचा अनुभव. कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं मिस झालेलं, आज आपण पूर्ण डिटेलमध्ये जाणून घेऊया की D-martचा बाजार परवडतो की आपल्याला दुकानातला बाजार परवडतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर आपल्याला बजेट फिक्स करायचं असतील आणि त्यातून जर आपल्याला आपले पैसे वाचवायचे असतील तर एक मी तुम्हाला टिप्स सांगते. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, आपण घरातून पाचशे रुपये म्हणजे मागून घेतो मला खर्च भाजीसाठी किंवा मग दुधासाठी, तर ते तसे न घेताना म्हणजे माझा अनुभव सांगते मी तुम्हाला, एक फिक्स अमाऊंट घ्यायची की आपल्याला माहितीये जर महिन्याला मला दोन हजार रुपये खर्च म्हणजे होतो तर आपण त्यातून एक पाचशे रुपये एक्स्ट्रा किंवा हजार रुपये एक्स्ट्रा असं तीन हजार रुपये करून आपण आपल्याकडे घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण आपल्या महिन्याचं बजेट ठरवायचं. का तर जेव्हा आपण पाचशे रुपये घेतो ना तर ते पाचशे रुपये आपले लगेच संपले जातात, त्यातून आपली काहीच बचत होत नाही. पण जेव्हा आपण एक अमाऊंट म्हणजे घेतो ना फिक्स अमाऊंट, जसं की दोन हजार झाले, तीन हजार झाले, तर त्यातून आपण ऑटोमॅटिक म्हणजे थोडेसे पैसे तरी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतो, दोन ते अडीच हजार रुपयेच खर्च करतो आणि पाचशे रुपये तरी आपले बाजूला राहतात. तर हा खूप म्हणजे ही खूप छान आयडिया आहे आणि म्हणजे याच्यातून आपले पै म्हणजे ह्या सगळ्या बचतीसाठी आपण सक्सेस होतोच ह्या गोष्टीतून. सो सगळ्यांना म्हणजे ज्या काही गृहिणी आहेत त्यांना माझं एक सांगणं आहे, जर तुम्ही पाचशे, हजार, दोनशे असे पैसे जर घेत असाल ना तर एक फिक्स अमाऊंट घ्या, त्यातून तुम्हाला शंभर टक्के म्हणजे कसं ते बाजूला ठेवायचं आणि किती खर्च करायचे हे ऑटोमॅटिकली तुम्हाला समजेल. तरी ते सगळ्यात अगोदर मी तुम्हाला D-mart विषयी माहिती सांगते. D-mart विषयी माहिती म्हणजे असं की D-mart सर्वांनाच माहिती आहे नव्वद टक्के लोक तरी DMartमधूनच शॉपिंग करतात. तर आपण तिकडनं शॉपिंग का करतो, तर आपल्याला एकाच जागी सगळ्या वस्तू उपलब्ध असतात. पण आपण तिथून म्हणजे आपल्या महिन्याच्या खर्चातून आपण किती पैसे बाजारातून वाचवू शकतो हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा, आपण बाजार जरी DMartमधून घ्यायचं म्हटलं तरी बऱ्याचशा गोष्टी आपण तिथे म्हणजे बघून घेतल्या पाहिजेत. जो दुकानातला बाजार असतो तिकडे आणि इकडे एक दोन रुपयाचा नक्कीच फरक असतो. कधी कधी काय होतं, आपण जो दुकानातून बाजार घेतो तिथे आपण एक दोन रुपये, समजा आपण दहा किलो बाजरी घेतली, दहा किलो तांदूळ घेतले तर तिथे आपण एक दोन रुपये किलो मागे कमी करतो. तसं DMartमध्ये आपल्याला करता येत नाही. अजून DMartमध्ये अजून एक तोटा आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, तिथे तुरडाळ झालं, मुगडाळ झालं, मसूर डाळ झाली किंवा जे कडधान्य झाले ते तिथे पॅकेटमध्ये असतात. सो पॅकेटमध्ये असल्यामुळे काय होतं ना, पॅकेटचे जास्त पैसे असतात. जर आपण तसं बघितलं म्हणजे तिथे पोहे पण पॅकेटचे जे असतात पॅकेटच्या पोह्यांचे वेगळे रेट असतात आणि जे सुट्टे पोहे असतात त्यांचा वेगळा रेट असतो. सो शक्यतो आपण काय करायचंय, ज्या गोष्टी आपल्याला परवडणार आहेत ना त्याच गोष्टी आपण तिथे घ्यायच्यात. फॉर एक्झाम्पल, तिथे पॅकेटमध्ये पोहे असतात, तुरडाळ असते, मुगडाळ असते, मसूर डाळ असते, अख्खी मसूर असते, चणे असतात. सो ह्या जे काही पॅकेटच्या गोष्टी आहेत आपल्याला असं वाटतंय की तिथे बाहेरच्या पेक्षा मिनिमम मी सांगते सात आठ दहा रुपयाचा तिथे फरक असतोच. तर बऱ्याचदा तिथे सुट्ट्या गोष्टी असतात, तुरडाळ, मुगडाळ, साखर झाली, साबुदाणे झाले, हे सुट्टेही भेटतात. तर आपल्याला monthlymangement व्यवस्थित करायचे आणि त्या पैशातून आपल्याला बचत करायची तर आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पॅकेटच्या वस्तू न घेता आपण ज्या सुट्ट्या वस्तू आहेत त्या घेतल्या पाहिजेत. प्रत्येक वस्तू मागे आपल्याला पाच दहा रुपयाचा शंभर टक्के फरक जाणवतो म्हणजे जाणवतोच, तेही किलो मागे. तर ह्या गोष्टींचं कधीही तुम्ही जर DMartमध्ये जात असाल ना तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक टिप्स, आपल्याला monthly budget आपलं आटोक्यात ठेवायचंय तर आपण एक घरून जाताना लिस्ट करायची की आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपल्या ज्या स्वयंपाकासाठी लागणारा जो बाजार आहे तो काय बाजार नाही आपल्याकडे, ते लिस्टमध्ये लिहून घ्यायचंय आणि त्या लिस्ट प्रमाणेच आपल्याला तिथे जाऊन बाजार करायचा आहे. शंभर दोनशे रुपये इकडे होतील ते ठीक आहे, पण जर आपण आपलं बजेट व्यवस्थित ठेवायचंय तर आपण लिस्ट प्रमाणेच तिथे जाऊन आपला बाजार घेतला पाहिजे. तर DMartमध्ये गेल्याच्या नंतर म्हणजे मी बऱ्याच वेळा लिस्ट घेऊन जाते, पण लिस्टच्या भलत्याच गोष्टी माझ्याकडनं DMartमधून येतात. त्याच्यामुळे मला तरी स्वतःला पर्सनली असं वाटतं की DMartमध्ये म्हणजे माझं चार हजारचं तीन हजाराचं बजेट असेल ना तर ऑफकोर्स माझे हजार रुपये एक्स्ट्रा तिथे जातातच. त्याच्यामुळे मी हाही अनुभव घेतलाय की बाहेर किराणा मालाच्या दुकानातून आपण बाजार घेतल्याच्या नंतर तिथे आपली कशी बचत होते. सो मी तुम्हाला तिथे कशी बचत होती हे सांगते. पहिली जर गोष्ट मी सांगितली, दहा किलो तांदूळ घ्यायचे असतील किंवा बाजरी घ्यायची असेल तर तिथे एक दोन रुपये आपण कमी करू शकतो, जसं की DMartमध्ये आपण अजिबात कमी करू शकत नाही. त्याच्यानंतर DMartमधली अजून एक गोष्ट मी ऑब्झर्व केलेली, माझ्या पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितली की पाच किलो साखर किंवा पाच किलो गहू कोणतीही गोष्ट घेतली त्याच्यावरती पन्नास मिली शंभर मिली जे काही एक्स्ट्रा वरती थोडंसं येतं वजन जे होतं त्याचे एक्स्ट्रा पैसे तिथे पे करावे लागतात. आणि आपण दुकानामधून जर घेतलं तर आपल्याला जे पाच किलो दहा किलो आपण जे म्हणजे घेतो त्याच्यावरती शंभर दोनशे जर मिली असं थोडंसं एक्स्ट्रा असेल तर त्याचे पैसे आपल्याला लागत नाही. किंवा मग दुकानामधून आपण थोडासा भाव करू शकतो की एवढे कमी करा किंवा असं आपण तिथे बोलू शकतो, पण DMartमध्ये आपण बोलू शकत नाही. तर त्याच्यानंतर मला अजून एक म्हणजे छान असा अनुभव मला मी तुम्हाला दुकानाच्या याच्यातला अनुभव सांगते.
आपण जी लिस्ट केलेली असते त्या लिस्टमध्ये आपल्या सगळ्या घरातल्या वस्तू असतात, बरोबर, म्हणजे किचनमध्ये लागणाऱ्या आपल्या किराणातल्या वस्तू असतात. सो आपण ती लिस्ट करून जेव्हा आपण दुकानदाराकडे जातो ना, तर दुकानदार बरोबर आपल्याला त्याच्या हाताने त्याच वस्तू काढून देतो आणि आपण त्याच वस्तू घेतो. जास्तीत जास्त काय शंभर दोनशे रुपये इकडे तिकडे, तिथे गेल्याच्या नंतर आठवतं की हा मसाला नाहीये, तो मसाला नाहीये, कारण तिथे आपण आपल्या हाताने घेत नाही, आपल्याला तो दुकानदार काढून देतो. त्याच्यामुळे जेवढ्या वस्तू आपण लिहिलेल्या असतात तेवढ्याच वस्तू आपण घेतो आणि त्याच वस्तूंचं बिल होतं. त्याच्यामुळे आपलं तीन हजाराचं जर म्हणजे एक बजेट असेल तर त्या तीन हजारामध्येच आपला बाजार होतो. आणि D-mart करायचं म्हटलं तर एक अशी गोष्ट असते की आपण ट्रॉली घ्यायची, संपूर्ण D-mart भर फिरायचं, काय पाहिजे ते घ्यायचं आणि मग नंतर बिल काउंटरला यायचं. आणि मग जेव्हा बिलिंग होतं तेव्हा आपल्याला कळतं की बापरे चार हजाराचंच बजेट आहे आणि पाच हजाराच्या पुढे बिल गेलाय. सो असं न करता आपण जर बजेट म्हणजे आपण जर बजेट फिक्स करायचं असेल तर आपण या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना बरेचसे असे लोक आहेत, वीस पंचवीस हजाराच आपल्याला पगार असतो, त्याच्यामध्ये आता माझ्याकडे बाळाचं शिक्षण वगैरे काय नाही, पण बऱ्याचशा लोकांच्या घरी बाळाचं शिक्षण आहे, घर भाड्याने तो, सो त्यांनी तरी ना हे असं बजेट फिक्स केलंच पाहिजे. आणि तुम्ही असं म्हणणार नाही की D-mart मधून बाजार घेऊ नका, D-mart बाजार एकदम छान असतो, फ्रेश असतो, D-mart मधून बाजार घ्या, कुठूनही घ्या चालेल, पण एक आपली लिस्ट असते आणि एक आपलं बजेट असतं तीन हजाराचं. सो त्याप्रमाणेच आपण आपलं जो काही बाजार आहे किंवा जे काही आपल्याला लागणाऱ्या वस्तू तर त्या लिस्ट प्रमाणेच घेतल्या पाहिजे, जेणेकरून तुमचं जे महिन्याचं बजेट आहे ते एकदम छान राहील. तर मला मी माझं पर्सनल मत सांगते, दोन्हीपैकी मला तरी म्हणजे दुकान जे आपलं जवळचं दुकान असतं किराणा मालाचं, तिथून बाजार भरलेला तो परवडतो. कारण D-mart बाजार गहू, तांदूळ, बाजरी, दळणं सकट हे सगळं घ्यायचं म्हटलं तर बिल खूपच जास्त जातो, कारण त्याच्यामध्ये हजार बाराशे रुपये एक्स्ट्राचं आपलं नाही त्या गोष्टी असतात. तेच पैसे दुकानामध्ये तीन हजाराचं बजेट असेल तर साडेतीन किंवा चार हजार रुपयामध्ये म्हणजे ज्वारी, बाजरी, तांदूळ हे सग गहू ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे मला ना पर्सनली म्हणजे जे दुकानातला बाजार आपण घेतो तो परवडतो. सो माझ्यासारख्या ज्या आहेत ना टिपिकल एक गृहिणी, कारण मी टिपिकल शब्द याच्यासाठी वापरला कारण गृहिणी म्हणजे घरात राहणारी असते आणि तिला एक म्हणजे असं ती खूप काय करते पण तिला तेवढं नाव नसतं, त्याच्यामुळे मी टिपिकल हा शब्द वापरलाय. सो आपण ज्या गृहिणी आहेत आपल्याला पैसे म्हणजे जरी नवऱ्याने पाच हजार रुपये दिले तरी त्यातले आपण तीन हजार रुपये खर्च करून दोन हजार रुपये कसे उरतील ह्याचाच प्रयत्न करत असतो. आणि हा प्रयत्न तुम्हालाही करायचा असेल तर नक्कीच तुम्ही म्हणजे हे मी जी काही गोष्ट सांगितली तुम्हाला की कशा प्रकारे आपण कुठे पैसे वाचू शकतो, तर तुम्ही नक्कीच त्या प्रकारे पैसे वाचवा. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की मी दहा रुपये पाच रुपये करून किती पैसे गोळा केलेत. सो ही एक माझी सेव्हिंगच आहे. तर इथे पाहू शकता दहा रुपये, पाच रुपये, वीस रुपयाचे कॉईन आहेत माझ्याकडे सगळे. तर हे टोटली साडेपाचशे रुपये, त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे अजून चार साडेचार हजार रुपये तीन महिन्याची मिळून अशी सेव्हिंग झालेली आहे. तर अशा प्रकारची सेव्हिंग तुम्हीही करू शकता आणि ही सेव्हिंग कुठेतरी पुढे जाऊन माझ्या मुलीसाठी किंवा एखादी गोष्ट मला घ्यायची आहे तर तिथे मी ती वापरू शकते. म्हणजे भलेही पाच हजार रुपये नवऱ्याने दिलेले, पण त्यातून तीन हजार रुपये खर्च करून दोन हजार आपण आपल्याकडे अशा प्रकारची सेव्हिंग ठेवू शकतो, जेणेकरून पुढे जर काही अडचणीचं काम आलं तर तिथे आपण हे पैसे लावू शकतो. तर चला, अशा प्रकारे तुम्हीही म्हणजे जो महिन्याचा किराणा आहे त्या किराणामध्ये तुम्ही अशा प्रकारची बचत करू शकता. आणि हे जास्त काहीच अवघड नाही, हे खूप सोपं आहे. कारण D-mart भलेही क्वालिटीच्या वस्तू भेटतात पण आपण तिथे जास्त पैसे घालवतो. जसं की एखादा टिफिन झाला, डब्बा झाला, बॉटल झाली, जास्त काहीच म्हणजे असं नाहीये की ब्रँडेड वस्तूच आपल्या घरामध्ये आल्या पाहिजेत. आपण नॉर्मल वस्तूंमधून पण आपलं जीवन जगू शकतो. आपण नॉर्मल गोष्टींकडेच आपला कल जास्त असतो. तर तिथे ती पन्नास रुपयाला एक म्हणजे बऱ्याचशा गोष्टींवरती तुम्ही बघता एकोणपन्नास रुपये, एकोणतीस रुपये अशा प्राइस असतात. त्याच वस्तू कधी कधी आपल्याला वीस रुपयाला भेटतात, तीस रुपयाला भेटतात. सो अशा गोष्टी ओळखायला शिका आणि म्हणजे आपल्या महिन्याचं जे काही बजेट आहे ते तुम्हीही छान असं फिक्स करा आणि माझ्यासारखी थोडीफार तुम्ही सेव्हिंग करा, कदाचित माझ्यापेक्षा जास्त तुमची सेव्हिंग होईल. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कालच्या व्हिडिओला छान असा सपोर्ट केलाय आणि जर तुम्हाला माझा मंथली बजेटचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवरती कालच पोस्ट केला, तो जाऊन नक्की पहा. चला बाय.